हा नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. भाजी आणले, दाजीला आणून दिली भाजी, आता निस म्हणले तर भाजी निश्चित होते. म्हणलं माझ्या माता बहिणीला भेटावं. भाजी निसायला लागले, छान भाजी हिरवे. आता जरा महाग होईल त्या भाज्या. तुमचं जेवण झालं का माता बहिणीनो? माझं जेवण झालं, आता दाजी आले ते जेवायला. तर का दाजीने कलिंगड आणलं होतं, टरबूज म्हणते ते आमच्या इकडं, कोणी कलिंगड म्हणतंय. गोड आहे, थंड आहे म्हणलं दाजी खा म्हणलं, कलिंगड चांगलं आहे. तर या कलिंगड खायला. तुमच्यासाठी मी आज गण म्हणणार आहे. गण गाण्याला सुरुवात करताना गण म्हणत असते ती गण. तर ते गण मला म्हणायला सांगितलं एक जणांनी, गण गण म्हणत आहे. तर आपण आराध्याच्या गाण्याची सुरुवात करताना काय करतो, गण म्हणतो. ती गण एक जणाला आवडला तर म्हणल्या गण म्हणा. कोण लाडानी जयश्री, आता वयस्कर माझ्या माता बहिणी असणाऱ्या जयश्री म्हणून फोन करतात आणि माझ्या माता बहिणी ताई म्हणून हाक मारतात, सगळ्याचे फोन येतात. मी त्याच्यात खूप आनंदात आहे की सगळे मला बोलतात आणि सगळ्यांनी आनंदात ठेवलं. समजा घरात जरी भरपूर म्हणजे दाजीचं माझं कवा नाही खिरकिर होत, जरा ही नाही महाग थोडं लय जबर आहे. कुणाच्यात बी असतंय ती, दुसरीच आहे ती कुत्री, जवळचीच आहे ती, लांबची नाही ती. त्याला खंबीर आहे मी आता. लय त्रास द्यायला लागले ती बघा, मी सकाळी सुद्धा व्हिडिओ टाकला होता. लय म्हणजे लय त्रास द्यायली ती. काय काय त्रास दिलाय तुम्हाला सांगणार आहे मी सगळ्याला, वेळ आली की सगळं सांगणार आहे आता मी. असा त्रास आहे म्हणतात माता बहिणीने विचारायची सोयच नाही. दाजीला दाजीला बोलवून घेते ती, दाजीला काय करते ती, तिकडली तिकडं दाजीला बोलवते ती व काय बी म्हणते ती दाजीला. मग दाजी कसा आपला भांडणारा माणूस नाही, छान आहे स्वभाव भारी आहे त्यांचा. आता आता जेवायला म्हणले कलिंगड आणले, कलिंगड स्वतः चिरून दिलं मला, म्हणले चाललो मी कामाला, जेवण करून तिकडे गेलं. तर माझ्या एका ताईने फोन केला, ताई गण म्हणा म्हणल्या तुम्ही गण, आपण आराध्याच्या गाण्याला सुरुवात करीत असता होती ती गण म्हणा म्हणल्या. तर मी गण म्हणते ऐका.
गण म्हणते मी. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. टेंब्याचं उदे उदे. आदिमाया शक्ती अंबाबाई जाग हो ग माझ्या, जे मी संकट टाकते आई अंबाबाई तू जाग हो आणि माझा आई घराणं तू असा त्रास द्यायला ते आम्हाला की जाग हो ग आई अंबाबाई, ह्या गरीबासाठी तू जागी हो. म्हणून आज मी म्हणते आधी वंदूया गणरायाला गणपतीच्या शारदाला, आधी वंदूया गणरायाला गणपतीच्या शारदाला. पहिले नमन गाऊ कोणाला, पहिले नमन गाऊ कोणाला, गणपतीच्या शारदाला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला गणपतीच्या शारदाला. दुसरे नमन गाऊ कोणाला, दुस दुसरे नमन गाऊ कोणाला, शंकराच्या त्या पार्वतीला, शंकराच्या त्या पार्वतीला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला गणपतीच्या शारदाला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला गणपतीच्या शारदाला. तिसरे नमन गाऊ कोणाला, तिसरे नमन गाऊ कोणाला, तुळजापूरच्या अंबिकेला, तुळजापूरच्या अंबिकेला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला हे गणपतीच्या शारदाला, हे गणपतीच्या शारदाला, गणपतीच्या शारदाला. चौथे नमन गाऊ कोणाला, चौथे नमन गाऊ कोणाला, येरमाळ गावच्या येडा माईला, येरमाळ गावच्या येडा माईला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला गणपतीच्या शारदाला, हे गणपतीच्या शारदाला.
पाचवे नमन गाव कोणाला, भूम तालुक्यातल्या टेंभी आईला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला, गणपतीच्या शारदाला, गणपतीच्या शारदाला. सहावे नमन गाऊ कोणाला, सहावे नमन गाऊ कोणाला, कोल्हापूरच्या लक्ष्मीला. आधी वंदूया आधी वंदूया गणरायाला, गणपतीच्या शारदाला, गणपतीच्या शारदाला. सातवे नमन गाऊ कोणाला, मांडरगावच्या काळूबाईला. आधी वंदूया गणरायाला, गणपतीच्या शारदाला, गणपतीच्या शारदाला. आधी वंदूया गणरायाला, गणपतीच्या शारदाला. ही गाणी म्हणजे गाणं म्हणजे कशी जुनी गाणी, जुनं ती सोनं म्हणते त्यालाच बघा, जुनं ती सोनं म्हणते ती. ही जुनी गाणी झाली बघा सगळी, जुनं ती सोनं म्हणते ती ह्यालाच. चांगले बघा कलिंगड छान आहे ती. या कलिंगड खायला. कोणाचा फोन आहे? आईचा आहे ना, आईचा फोन आलाय म्हणते. तर नमस्कार माता बहिणीनो, चला फोन उचलते. आईचा फोन आलाय.